नमस्कार, मी DS Lokhande Patil चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बाजूचा आपण व्हिडिओ पाहताय, ह्या व्हिडिओमधनं आपल्याला शिकण्यासारख्या तीन गोष्टी आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आपण ह्या व्हिडिओमधनं शिकणार आहे की प्रॅक्टिस मेक परफेक्ट. एखाद्या गोष्टीचा सराव केल्यानंतर ती गोष्ट किती अचूकरित्या आपल्याला करता येऊ शकते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ह्या पक्षाकडे आपण जे करतोय ते पाहून आपण तीन गोष्टी शिकणार आहे. ज्यावेळेस आपण सराव करतो एखाद्या गोष्टीचा, जे कोणतं क्षेत्र असेल आपलं, त्या गोष्टीमध्ये आपण सराव किंवा सातत्य ठेवतो, त्यावेळेस आपल्याला तीन गोष्टी यामध्ये मोफत मिळतात आणि त्या तीन गोष्टीमध्ये आपण तरबेज होतो. त्यामध्ये सर्वप्रथम कोणत्याही एका गोष्टीचा आपण सराव करायला जेव्हा सुरू करतो त्या गोष्टीमधनं आपल्याला कौशल्य प्राप्त होतं. कौशल्य म्हणजे ती गोष्ट आपल्याला पूर्णपणे परिचित होते, पूर्णपणे त्या गोष्टीमध्ये आपण तरबेज होतो. आता दुसरी गोष्ट आहे, त्यामध्ये आत्मविश्वासची जी पातळी आहे ते एक मोठ्या प्रमाणावरती आपल्याला सेल्फ कॉन्फिडन्स म्हणू शकतो किंवा आत्मविश्वास म्हणू शकतो की आपल्याला प्राप्त होतो. हे कशामुळे? सरावामुळे. आणि तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे आपल्याला चुका सुधारण्याची संधी मिळते. सराव करत असताना कौशल्य, आत्मविश्वास वाढतो आणि चुका सुधारण्याची संधी मिळते. मित्रांनो, सराव करत असताना ह्या अत्यंत महत्त्वाच्या तीन गोष्टी आपल्याला साध्य करता येऊ शकतात. त्यामुळे आपण कोणतेही काम हातात घेतलेलं या तीन गोष्टी आपल्या सोबत असल्यामुळे ते काम चांगल्या पद्धतीनं अचीव करता येतं आणि त्या कामामध्ये तरबेजता किंवा परफेक्ट बनता येतं. याचं ज्वलंत उदाहरण बाजूचा व्हिडिओ.